Navi Mumbai पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने एपीएमसीमध्ये कारवाई करत अंमली पदार्थ विक्रीसाठी आणलेल्या 3 जणांना अटक केली आहे. त्यांच्याकडून 131.50 ग्रॅम वजनाचा MD अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे. MD या अंमली पदार्थाचे बाजारमूल्य 13,15,000 असून त्यांनी MD कुठून आणले याचा पोलीस तपास करत आहेत. जितेंद्र गुप्ता, भूपेंद्र हिराचंद खंडेलवाल असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. जितेंद्र हा भंगार विक्रेता असून भूपेंद्र हा मालमत्ता दलाली करतो. दोघांनीही कमी वेळात अधिक पैसे मिळवण्याच्या उद्देशाने अंमली पदार्थ वितरण सुरू केले होते. हे दोन्ही आरोपी MD अर्थात मेफेड्रॉन विकण्यास APMC परिसरात येणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक नीरज चौधरी यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारावर कोपरी सिग्नल नजीक नाईन स्टोन हॉटेल परिसरात सापळा लावण्यात आला. 2 तासांच्या प्रतीक्षेनंतर दुपारी 2च्या सुमारास दोन्ही संशयित आरोपी दिसताच त्यांना पकडण्यात आले. त्यांची अंगझडती घेतली असता जितेंद्र याच्याकडे 7,15,000 रुपयांचे 71 ग्रॅम तर भूपेंद्र याच्याकडे 6 लाख रुपयांची 60 ग्रॅम MD आढळून आली. या दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून सदर कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक नीरज चौधरी आणि अजय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश धुमाळ, पोलीस उपनिरीक्षक कुलदीप मोरे, निलेश कुमार महाडिक आणि रणजित जाधवसह पथकाने केली आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.